श्री क्षेत्र चासनळी येथील दिंडीचे सावळीविहीर बुद्रुक येथे जोरदार स्वागत करण्यात आले. अमरदीप संघटना व ग्रामस्थांच्या वतीने सर्व वारकऱ्यांना भोजन देण्यात आले. यावेळी या दिंडीचे चालक व आयोजक हबप बाबुराव महाराज चांदगुडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी हबप बाबुराव महाराज चांदगुडे यांनी बोलताना सांगितले की, राज्यातील दिंड्यांसाठी मुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे यांनी वीस हजार रुपये अनुदान देण्याचे घोषित केले आहे. ही दी वारकऱ्यांच्या दृष्टीने मोठे आनंदाची बाब गोष्ट आहे. मात्र अनेक दिंड्याचे प्रस्थान झाले आहे. चार पाच दिवस होऊन गेले आहेत. खर्च सुरू झाला आहे. हे अनुदान लवकरात लवकर दिंड्यांना मिळावे व त्यासाठी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आमदार, खासदार यांनीही प्रयत्न करावे अशी मागणी श्री क्षेत्र चासनळी ते श्री क्षेत्र पंढरपूर अशा दिंडी सोहळ्याचे आयोजक हबप बाबुराव महाराज चांदगुडे यांनी केले आहे.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. संत ज्ञानेश्वर माऊली की जय. संत तुकाराम महाराज की जय.
आपल्या श्री सावळीविहीर गावामध्ये आमच्या दिंडीचं उत्कृष्ट अशा प्रकारचं स्वागत केलं. आमच्या दिंडीचं नाव श्री क्षेत्र चासनळी श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी सोहळा. दिंडी चालक हरिभक्तपरायण बाबुराव महाराज चांदगुडे, चासनळी. गेली तीस ते पस्तीस वर्षापासून श्री क्षेत्र चासनळीमधून आळंदी, त्र्यंबक, पैठण आणि पंढरपूर या चारही दिंड्या आमच्या चालू आहे. परंतु यावर्षी आनंदाची बातमी अशी की आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी दिंड्यांसाठी जे वीस हजार रुपये अनुदान जाहीर केले याबद्दल अतिशय आनंद होत आहे. आणि हे अनुदान गेली एकोणीस तारखेच्या अगोदर त्यांनी हे केलेलं आहे. तर तेव्हापासून तर आजपर्यंत कुठलीही मा-, माझ्या अंदाजानं कार्यवाही झालेली दिसत नाही. मग हे अनुदान जे छोट्या दिंड्या आहे, ज्यांना अतिशय पैशाची अडचण आहे, गोरगरीब घेऊन ज्या दिंड्या जातात त्यांना लवकरात लवकर हे अनुदान मिळावं, कारण दिंड्या प्रस्थापित झालेल्या आहे. चार दिवसापासून आमचा आज चार क्रमांकाचा दिवस आहे. तेव्हा मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की ज्या ज्या दिंड्या प्रस्थान झाल्या त्यांना लवकरात लवकर ताबडतोब अनुदान मिळावं, कारण त्यांचा खर्च हा चालू झालेला आहे. एवढीच मुख्यमंत्र्यांना मी प्रार्थना विनंती करतो. तसेच त्यांचे असलेले सहाय्यकार उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार, श्री फडणवीस साहेब यांनी लवकरात लवकर विचार करावा आणि आपल्या भागातील जे काही आमदार, नामदार, खासदार जे आहेत यांनी त्यांना लगेच त्वरित अनुदान देण्याची विनंती करावी, अशी त्यांना मी मागणी मागतो.
चंद्रभागा ऐसे भीमा तीर उदंड.
प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.